नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत पोलीस भरतीसाठी कोणत्या जिल्ह्यातून किती फॉर्म आलेले आहेत. आपण आज राज्यातल्या सगळ्या जिल्ह्यातून कोणत्या जिल्ह्यातून किती फॉर्म आलेले आहेत ते आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही अजून पोलीस भरतीचा फॉर्म भरला नाही तर हा व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असलात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरू करूयात आजचा व्हिडिओ. पहिला जिल्हा आहे S P Kolhapur. S P कोल्हापूरमधून आत्तापर्यंत चार हजार तीनशे तीस फॉर्म आलेले आहेत. दुसरा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमधून बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत तीनशे नव्वद प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई चालक, इथं आत्तापर्यंत चालक पदासाठी आत्तापर्यंत पंचेचाळीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई कारागृह, मुंबई कारागृहासाठी आत्तापर्यंत चोपन्न हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे ठाणे सिटी. ठाणे सिटीमधून आत्तापर्यंत तेरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट आठ मुंबई. इथं आत्तापर्यंत एकोणतीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगरमधून एकतीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे S S R P F Jalna. जालन्यामधून S R P F जागेसाठी चौदा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पोलीस भरती फॉर्मची लास्ट डेट जवळ आल्यामुळे सगळ्या जिल्ह्यामधून फॉर्मची संख्या खूप वाढलेली आहे. तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून फॉर्म भरला आहे ते कमेंट करून नक्की सांगा. पुढचा जिल्हा पाहूयात. लातूर बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत सातशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे अमरावती ग्रामीण. अमरावती ग्रामीणमधून आत्तापर्यंत एकोणीस हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी. बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत आठशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे अमरावती. अमरावतीमधून ड्रायव्हर जागेसाठी आत्तापर्यंत तीन हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. सातारा इथून ड्रायव्हर जागेसाठी तीन हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस पी यवतमाळ. यवतमाळमधून आत्तापर्यंत पाच हजार तीनशे दहा प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे S R P F Solapur. Solapur गट दहा, इथं आत्तापर्यंत सतरा हजार शंभर प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे परभणीमधून चालक पदासाठी आत्तापर्यंत पाच हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये पाच हजार पाचशेच्या पुढे जाणार आहे. लातूर ड्रायव्हर पदासाठी आत्तापर्यंत पाच हजार सातशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. नागपूर कारागृहासाठी आत्तापर्यंत सेहेचाळीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे सी पी मुंबई. बँड्समॅन जागेसाठी इथं आत्तापर्यंत सहा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात.
पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट आठ मुंबई. इथं आत्तापर्यंत चौतीस हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे नगर. नगर येथून ड्रायव्हर पदासाठी आत्तापर्यंत तीन हजार आठशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे रायगड. रायगडमधून बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत पाच हजार नऊशे एकोणीस प्लस फॉर्म आलेले आहेत. ठाणेमधून पोलीस बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत सहा हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पुणे ग्रामीण. पुणे ग्रामीणमधून आत्तापर्यंत तेहतीस हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे S R P F Kolhapur. कोल्हापूरमधून आत्तापर्यंत चौदा हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये पंधरा हजार प्लस जाणार आहेत. कोल्हापूर ड्रायव्हर, कोल्हापूरमधून ड्रायव्हर पदासाठी तीन हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. सोलापूर, सोलापूर येथून सात हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. कोल्हापूरमधून एस आर पी एफ जागेसाठी चौदा हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधून ड्रायव्हर पदासाठी आत्तापर्यंत तीन हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. सोलापूर जिल्ह्यामधून आत्तापर्यंत सात हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे सोलापूर शहर. सोलापूर शहरामधून आत्तापर्यंत सहा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मीरा भाईंदर. मीरा भाईंदरमधून आत्तापर्यंत पंधरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. काही दिवसामध्ये ते ह्याच्याहून जास्त वाढतील अशी शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवडमधून आत्तापर्यंत चौदा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. रत्नागिरी पोलीस, रत्नागिरी जिल्ह्यातून आत्तापर्यंत अकरा हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे नवी मुंबई. नवी मुंबईमधून आत्तापर्यंत अठरा हजार अठरा हजार पाचशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. ठाणे जिल्ह्यातून पोलीस बँड्समॅन जागेसाठी आत्तापर्यंत सहा हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पुणे ग्रामीण. पुणे ग्रामीणमधून आत्तापर्यंत तेहतीस हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे S R P F Kolhapur. कोल्हापूरमधून S R P F जागेसाठी आत्तापर्यंत चौदा हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. कोल्हापूर कोल्हापूरमधून ड्रायव्हर जागेसाठी आत्तापर्यंत तीन हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. सोलापूर सोलापूर जिल्ह्यातून आत्तापर्यंत सात हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. तुम्ही अजून पोलीस भरतीचा फॉर्म भरला नाही तर तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून भरणार आहात ते कमेंट करून नक्की सांगा. पुढचा जिल्हा पाहूयात.
पुढचा जिल्हा आहे सोलापूर शहर. सोलापूर शहरामधून आत्तापर्यंत सहा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे मीरा भाईंदर. मीरा भाईंदरमधून आत्तापर्यंत पंधरा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पिंपरी चिंचवड. पिंपरी चिंचवडमधून आत्तापर्यंत चौदा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे रत्नागिरी पोलीस. इथं आत्तापर्यंत अकरा हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. नवी मुंबईमधून आत्तापर्यंत अठरा हजार पाचशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये वीस हजारपर्यंत जाणार आहेत. हिंगोली हिंगोली जिल्ह्यातून एस आर पी एफ जागेसाठी अठरा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. C P Mumbai C P मुंबईमधून आत्तापर्यंत दोन लाख सत्तावीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. हे अजून पण वाढण्याची शक्यता आहे. पुढचा जिल्हा आहे मुंबई रेल्वे ड्रायव्हर. इथं आत्तापर्यंत दोन हजार पाचशे प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई कारागृहासाठी आत्तापर्यंत चौऱ्याहत्तर हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे S R P F Pune गट एक. इथं आत्तापर्यंत अठरा हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. S R P F Dhule. धुळ्यामधून S R P F जागेसाठी एकोणीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट दोन पुणे. इथं आत्तापर्यंत चोवीस हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये पंचवीस हजारच्या पुढे जाणार आहेत. सातारा जिल्ह्यातून आत्तापर्यंत सहा हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे S P Akola. S P अकोल्यातून आत्तापर्यंत तेरा हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे Amravati. Amravati S R P F जागेसाठी आत्तापर्यंत बावीस हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये पंचवीस हजारपर्यंत जाण्याची शक्यता आहे. ठाणे ग्रामीणमधून आत्तापर्यंत नऊ हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे अहमदनगर. अहमदनगरमधून आत्तापर्यंत तीन हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे नवी मुंबई. नवी मुंबईमधून एस आर पी एफ पदासाठी आत्तापर्यंत न एकोणीस हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये वीस हजार प्लस जाणार आहेत. पुढचा जिल्हा आहे बुलढाणा. बुलढाण्यामधून आत्तापर्यंत सहा हजार सातशे ऐंशी प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट चार नागपूर. नागपूरमधून एस आर पी एफ जागेसाठी एकवीस हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट चार नागपूर. नागपूरमधून एस आर पी एफ जागेसाठी एकवीस हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट पाच दौंड. दौंडमधून आत्तापर्यंत बारा हजार तीनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. जालना जिल्ह्यातून एस आर पी एफ जागेसाठी आत्तापर्यंत एकोणीस हजार शंभर प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये एकवीस हजार प्लस जाणार आहेत. पुढचा जिल्हा आहे मुंबई. मुंबई येथून गट आठ इथं आत्तापर्यंत एकतीस हजार शंभर प्लस फॉर्म आलेले आहेत. मीरा भाईंदरमधून वीस हजार प्लस फॉर्म इथं काही दिवसामध्ये कंप्लीट होतील. सिंधुदुर्ग जिल्ह्यातून आत्तापर्यंत आठ हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुणे कारागृहासाठी आत्तापर्यंत त्र्याहत्तर हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. नवी मुंबईमधून आत्तापर्यंत सतरा हजार दोनशे प्लस फॉर्म आलेले आहेत. गोंदिया जिल्ह्यातून आत्तापर्यंत तेरा हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे एस आर पी एफ गट पंधरा गोंदिया. गोंदिया जिल्ह्यातून आत्तापर्यंत पंधरा हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे कोल्हापूर. कोल्हापूरमधून आत्तापर्यंत सहा हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे नागपूर सिटी. नागपूर सिटीतून आत्तापर्यंत चोवीस हजार सातशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये पंचवीस हजारच्या वरी जाणार आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर कारागृह. इथं आत्तापर्यंत बावन्न हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पुणे कारागृह. इथं आत्तापर्यंत एकसष्ट हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. एस पी नांदेडमधून आत्तापर्यंत अकरा हजार नऊशे प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये पंधरा हजारपर्यंत जाणार आहेत. पुढचा जिल्हा आहे चंद्रपूर. चंद्रपूरमधून आत्तापर्यंत पंधरा हजार तीनशे नव्वद प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबई कारागृहासाठी आत्तापर्यंत अठ्ठ्याहत्तर हजार चारशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुणे चालक पदासाठी आत्तापर्यंत आठ हजार शंभर प्लस फॉर्म आलेले आहेत. सी पी मुंबईमधून आत्तापर्यंत एक लाख सत्तावीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे पालघर. पालघरमधून शिपाई पदासाठी आत्तापर्यंत एक हजार दोनशे फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा पाहूयात. पुढचा जिल्हा आहे सी पी नवी मुंबई. नवी मुंबईमधून आत्तापर्यंत तीन हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा जिल्हा आहे सिंधुदुर्ग. सिंधुदुर्गमधून बँड्समॅन पदासाठी आत्तापर्यंत तीनशे नव्वद प्लस फॉर्म आलेले आहेत. मुंबईमधून चालक पदासाठी आत्तापर्यंत पंचेचाळीस हजार प्लस फॉर्म आलेले आहेत. हे काही दिवसामध्ये सत्तेचाळीस हजारापर्यंत जातील. रायगडमधून चालक पदासाठी आत्तापर्यंत एक हजार सहाशे प्लस फॉर्म आलेले आहेत. पुढचा आणि शेवटचा जिल्हा आहे S P Kolhapur. S P कोल्हापूरमधून आत्तापर्यंत चार हजार तीनशे तीस प्लस फॉर्म आलेले आहेत. जर तुम्ही अजून पण पोलीस भरतीचा फॉर्म भरला नाही तर पोलीस भरतीच्या फॉर्मसाठी कोणकोणचे महत्त्वाचे डॉक्युमेंट लागणार आहेत त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाहून घ्या. आजच्या व्हिडिओमध्ये एवढेच. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असला तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.